युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशन पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवराय, महाराष्ट्राची आराध्यदेवता आई तुळजाभवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी वंदन करून आज लोकसभा मावळ मतदारसंघाचा संवाद मेळावा इथे आयोजित केला आहे. आपण राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, महिला आघाडी, आपण सर्व आलात. आपले प्रथमतः सर्वांचे मी कार्याध्यक्ष म्हणून आपले सर्वांचे स्वागत करतो आणि आभार मानतो. आज व्यासपीठावर बसलेले आपल्या मावळचे खासदार आणि या मतदारसंघाचे उमेदवार आप्पासाहेब बारणे आणि मावळचा ठाण्यावाग ज्याला होता ते आमदार सुनील अण्णा शेळके, व्यासपीठावर बसलेले माझे सर्व पदाधिकारी, सर्व सहकारी, महिला अध्यक्षा, त्यांच्या सर्व सहकारी, पत्रकार बंधू, मीडियाचे सर्व पत्रकार, मी जास्त काही बोलणार नाही कारण त्याच्यापेक्षा बोलणारे नेते माझ्याकडे भरपूर आहेत. मी थोडक्यात आपण तुम्हाला सांगतो, आज दिनपासून उमेदवारी तुमची डिक्लेअर झाली की थोडं आम्हाला खदखद आहे. राष्ट्रवादी पक्ष आपली सगळ्यांची युती आहे, परंतु आम्हाला थोडीशी खदखद वाटते की आम्हाला सावत्र भावाचा वाटा दिला जातो. ज्यावेळी तुमच्या कार्यकर्ते, पक्षाच्या कार्यकर्ते प्रचाराला निघतात त्यावेळी आमच्या कार्यकर्त्याला त्या गावात जाऊन देखील सांगत नाही, बोलवत नाही, ही आम्हाला खदखद आहे. आपला कोणी प्रचार प्रमुख नेमला असेल, कर्जत तालुक्यात, खालापूर तालुक्यात असेल किंवा मतदारसंघात असेल, त्यांनी आमच्या मेहनत कार्यकर्त्यांना देखील फोन करायला वेळ भेटत नाही, एवढे किती बिझी असतात. मी कार्याध्यक्ष, या जिल्ह्याचा कार्याध्यक्ष आहे. तुमचे फोन सोडून अजून कुठल्याही तुमच्या प्रचार प्रमुखाचा, कुठल्या कार्यकर्त्याचा आम्हाला अजून फोन आलेला नाही. आमचे कार्यकर्ते एवढे डगमगणारे नाहीये. आमचा ध्येय एकच आहे, साहेबांनी आम्हाला आदेश दिला, आम्ही आदेश पाळणारे कार्यकर्ते आहोत. भगवान शेट्टी मी रेस खेळणारा माणूस आहे, शर्यतीमध्ये जातो ते जिंकण्यासाठीच जातो, हारण्यासाठी जात नाही. आम्ही तुम्हाला जिंकण्यासाठीच उतरलो, त्यामुळे आम्ही तुम्हाला जिंकून दाखवणार आहोत. आपण तुमच्या माझ्या घनिष्ठ पूर्वापासून संबंध आहे. पक्षाचा विषय नंतर खासदार झाल्यानंतर दोन वेळा तुमचा मी प्रचार केला.
तिसऱ्यांदा आता परत मी सोडून गेलो तर परत धनुष्यबाण माझ्या पाठीमागे आहेच. त्यामुळं नाही नाही तुम्ही माझ्याबरोबर आहात, मी तुमच्याबरोबर. आम्ही धनुष्यबाण जरी सोडला असता त्यावेळी, आता मी घड्याळामध्ये आहे, परंतु साहेबांचा आदेश आहे आम्हाला, आपण बाकी सगळं विसरून आपण आपणचा प्रचार करायचा. माझे सगळे कार्यकर्ते आहेत, सगळे कार्यकर्ते तन मन धनाने तुमचा काम करतात. आम्ही कुठल्या अपेक्षा ठेवली नाही. आपणच्या गाड्यातील आपण जी रसद येईल त्यावेळी आपण बाहेर पडू. आमचं सुधाकर शेठ, आम्ही जिल्ह्याचा त्यांना नेता ठेवलेला, कर्जत खालापूरचा नेता ठेवला. हे तर पिक्चर, हे ट्रेलर आहे, पिक्चरचा ऑक्टोबरला दाखवायचं आम्हाला. हा आता फक्त ट्रेलर दाखवलाय तुम्हाला तुमच्या प्रचारासाठी. आमच्या प्रचारासाठी आम्ही ऑक्टोबरला अख्खा पिक्चर दाखवू. आप्पा तुम्ही आमच्यावर असाल नसाल, आघाडी असेल, युती असेल नसेल, परंतु तुमचा आशीर्वाद शंभर टक्के आमच्या मागे असेल. आमचा उमेदवार हा ठरलेला आहे सुधाकर भाऊ घारे. सर्वांना मान्य आहे ना? आपला नेता सुधाकर घारे मान्य आहे सर्वांना? आप्पा तुम्हाला एक जास्त बोलत म्हणजे गवाही देतो की ज्या मता या कर्जत खालापूरमध्ये मतं पडतील त्याची पन्नास टक्के मतं ही राष्ट्रवादी पक्षाची असतील. तुमच्या इकडे तिकडे जातील, किंवा झाल्याची सगळ्या बाजूला ठेवा. ग्रामपंचायतीमध्ये आपण याच्यामध्ये होणार नसतं, त्यामुळे थोडासा माणसाला हे असते, कर्जत असते, पण ते आपण सगळ्या बाजूला ठेवूया. ते ऑक्टोबरला बघू आपण काय करायचं ते. आता थोडे बाजूला ठेवायचे. आपण आमची एकच विनंती आहे, तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा आणि आम्हाला तुमच्याकडे एक आग्रहाची विनंती आहे की आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही सेपरेट प्रचार करू. तुमच्या आघाडीच्या जे पक्ष असतील त्यांनी वेगळा करावा, आम्ही वेगळा करू. कारण ज्यावेळी एकत्रित लोक जातात त्यावेळी प्रचाराचा स्वभाव अलग करतात की यांनी दुसऱ्याला काहीतरी सांगितलं, त्यांनी दुसरं, तुम्ही आमच्या पाठीमागे बाळासाहेब कमिटीने बा की हे कार्यकर्ते कुठला प्रचार करतात, काय करतात. पण आमचा राष्ट्रवादी पक्षाचा प्रचार हा आम्ही तुमच्या धनुष्यबाणाचा अलग करू. आम्ही तुमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर फिरणार नाही, आमच्या आग्रहाची तुम्हाला विनंती आहे. आणि मगाशी भरतभाई यांनी यांनी सांगितलं, उमाताईंनी सांगितलं, राष्ट्रवादी घड्याळ बाजूला निघाल्यापासून आम्ही एकत्रित आहोत. आपण शंभर टक्के सगळे बरोबर होतो, वीस टक्के थोडेसे बाजूला गेले होते, ऐंशी टक्के अजितदादांच्या बरोबर होते, टक्के साहेबांच्या बरोबर होते, वीस टक्के तेही गेले, आता शंभर टक्के घड्याळ राहिला. त्यामुळे आम्ही कधी कोणाला घाबर नाही, घाबरणार नाही. आणि यापुढे आमची ताकद सुधारण्यासाठी अहोरात्र झटणार आणि तुमच्यासाठी या प्रचारात जास्तीत जास्त आघाडी कशी होईल एवढंच आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. माझी सगळ्या माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, महिलांना विनंती आहे, आपण सर्वांनी धनुष्यबाण या वेळेस या वेळेस तर परत मला ऑक्टोबरला पण धनुष्यबाण करायचं.
तसं नाही, या वेळेस आपण निवडून देण्यासाठी, आपण खासदार तिसऱ्यांदा करण्यासाठी आपण धनुष्यबाणाचा बटन दाबा, एवढीच आग्रहाची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.